की सरकार कोण आहे, आयुक्त कोण आहे हे मला सांगण्यासाठी की आज मी काय खाणार आहे, काय नाही खाणार आहे. विश्वास आहे. आज सगळ्यांनी याचा विरोध करायला पाहिजे की सरकार कोण आहे, आयुक्त कोण आहे हे मला सांगण्यासाठी की आज मी काय खाणार आहे, काय नाही खाणार आहे. आणि मी आज जशा प्रकारे आज मी बिर्याणीची तयारी करत आहे, मी स्वतः चिकन बिर्याणी तयार करत आहे, त्याचप्रमाणे मी आज एक व्हेजिटेरियन डिश ही तयार ठेवलेली आहे. व्हेजिटेरियन डिश ही मी तयार केलेला आहे. समजा आयुक्त साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला आज फक्त व्हेजिटेरियन खायचं आहे, तर मी त्याचा आदर करून त्यांना सांगणार की हो साहेब तुम्ही खा, पण तुम्ही मला हे सांगू नका की मी आज काय काय खायचं काय नाही खायचं करके. हे सरकारने कुठेतरी हे थांबवायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे निर्णय दुर्दैवाने आज इंडिपेंडन्स डेच्या दिवशी आपण घेणार असेल तर काय इंडिपेंडन्सचा अर्थ राहणार आहे हे बहुतेक त्यांना कळलेला नसेल.
चल, आम्हाला जरा दाखवा बरं काय काय करताय.
खटीक समाज आक्रमक झालेला आहे आणि ते महापालिकेवर कोंबडे फेकून निषेध आंदोलन करतायत.
तसंच मी सर्व दुसऱ्या शहरामध्ये जे आयुक्तांनी अशा प्रकारचा फरमान जारी केलेला आहे, इकडचेही खटीक समाजाला मी विनंती करणार आहे, तुम्ही ही दुकान आपले उघडे ठेवा, कारण हे जे आहे ते नियमाप्रमाणे झालेला निर्णय नाही आहे, त्यांचा मर्जीतला निर्णय आहे. महाराष्ट्र सरकारच्या काही धोरणाप्रमाणे हे झालेलं आहे तसाही नाही आहे. म्हणून तुम्ही न घाबरता आज आपली मटनची आणि चिकनची दुकानं उघडा आणि आपला दररोज जसा कारोबार करता तशा प्रकारे तुम्ही ते कारोबार करा. या देशाचा आज स्वतंत्र दिवस आहे आणि imtiaz jaleel सुद्धा हे आपल्याला सांगतो की मी दररोज बिर्याणी खात नाही, मी दररोज चिकन खोरमा खात नाही, पण आज या कारणाने मी खात आहे की या देशातला सगळ्यात मोठा सण, सगळ्यात मोठा उत्सव आज कोणता असेल तर या माझ्या देशाचा स्वतंत्र दिवस आहे आणि जेव्हा आपला विशेष दिवस असतो त्या विशेष दिवसामध्ये आपण विशेष पार्टीचा आयोजन करतात. आता कमिशनर साहेब या आमच्या घरी सोबत आपण आज सेलिब्रेट करू या देशाचा स्वतंत्र दिवस काय असतं. आणि खाता खाता मी आपल्याला थोडासा एक्सप्लेनही करून टाकू की स्वतंत्राचा अर्थ काय आहे, इंडिपेंडन्सचा, फ्रीडमचा आणि लोकशाहीचा अर्थ काय आहे, जे तुम्ही विसरलं असेल ते तुम्हाला मी समजावून सांगू शकतो.
एवढं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर पुन्हा पुन्हा तोच मुद्दा इतका चर्चेला आणायची गरज काय असं वाटतं का?
नाही, मला हे सांगायचे आहे, मुख्यमंत्र्यांनी जेव्हा असं सांगितलं होतं तर त्याच वेळी मीडियाच्या समोर हे पण सांगायला पाहिजे होतं की मी जे 8 आयुक्त जे आहे, ज्ञानी आयुक्त जे आहे महानगरपालिकेचे, त्यांनाही मी आता आदेशित करत आहे की जे तुम्ही फरमान जारी केलेलं आहे ते परत घ्या. संपला असतं विषय. तुम्ही खाऊ शकता पण आणू शकत नाही. तुम्ही बिर्याणी, मटन, चिकन जे खायचं आहे तुम्ही खा, पण आज तुम्हाला मार्केटमध्ये आम्ही मिळणार. तुम्हाला खायचंच असेल तर एक दिवस अगोदर जा आणि विकत. काय साध्य काय केलं तुम्ही या जे फरमान जारी केला याचा मला फक्त उत्तर हे मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं किंवा हे आयुक्त साहेबांनी द्यावं की तुम्ही साध्य काय केलेलं आहे.
बरं, त्यांनी गोकुळाष्टमीचं कारण दिले आणि जैन समाजाच्या महापर्युषण पर्वाचं एक कारण दिलेलं आहे, तर हे कारण तुम्हाला योग्य वाटतात का?
मला आपल्या पत्रकार मित्रांना हे प्रश्न विचारायचं आहे. गोकुलाष्टमी जे त्योहार आहे, माझे हिंदू बांधवांना त्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी. पण हे फक्त महाराष्ट्राच्या 8 जिल्ह्यामध्येच हे गोकुलाष्टमी सेलिब्रेट करत आहे का पूर्ण महाराष्ट्राचे महाराष्ट्रीयन लोक, हिंदू समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहे? मग हे कारण असलं असतं तर महाराष्ट्र सरकारनी पॉलिसी डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, आम्ही त्याचा आदर केलं असतं. पण हे जे काहीही जिल्ह्यांचे over excited, over ambitious, over enthusiastic जे म्युनिसिपल कमिशनर्स आहेत त्यांना वाटलं की नाही रे बाबा, मला सरकारला खुश करायचं आहे तर मी हे फरमान जारी करतो. आणि आता जेव्हा आम्ही हे पॉइंट आउट करतो की आम्ही त्याचा विरोध करणार, ते म्हणतात नाही नाही नाही, 15 ऑगस्ट नाही, ते आम्ही गोकुलाष्टमी. मग गोकुलाष्टमीच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने एक धोरण ठरवायला पाहिजे होते, पॉलिसी डिसिजन घ्यायला पाहिजे होतं. आम्ही मान्य केलं असतं ना की तुमचा सण आहे, उत्सव आहे आणि या कारणाने तुम्ही मटण आणि चिकनची दुकान बंद करत आहे. तर मुख्यमंत्री साहेब हात जोडून आपल्याला विनंती आहे, मुस्लिम समाज दारू पित नाही आहे आणि आमचा फक्त 2च त्योहार असतं, एक रमजानी ईद असतं, ईद उल अझा आणि ईद उल फितर असतं. या 2 दिवसामध्ये आपण दारूची दुकानं महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे का? कारण आमची ही धार्मिक भावना आहे, आम्हीही या महाराष्ट्रामध्ये राहणारे आहे, या देशामध्ये आम्हीही राहतो, अभिमान आहे या देशामध्ये राहण्याचा. तर तुम्ही आजही या बाबतीत निर्णय घ्या की रमजान ईद आणि बकरी ईदच्या वेळी आम्ही दारूचे दुकानं सगळं बंद ठेवणार आहे.